नमस्कार मंडळी, रहाटे काकी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी रहाटे काकी आपलं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मऊसूद जिभेवर विरघळणारा असा पायनॅपल शिरा. शिरा तर आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण बनवणार आहोत अननसाचा शिरा, ज्यामध्ये असेल प्रत्येक घासामध्ये अननसाचा स्वाद आणि क्रंची क्रंची असे अननसाचे तुकडे. तर आपण पाहूया अननसाचा शिरा. तर अननसाचा शिरा बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे पाव किलो रवा, समप्रमाणात पाव किलो साखर, पाव किलो तूप, वेलची, थोडासा पिवळा रंग, काजू, बदाम, पाणी आणि अर्थातच अननस. तर चला तर आपण करूया आता. प्रथम आपण हे अननसाचे तुकडे करून घेऊया. असे जाडे जाडे असे आपण तुकडे करून आपण ते मिक्सरला लावणार आहोत. तर शिरा करण्यासाठी प्रथम आपण अननस आणि साखर एकत्र वाटून घेऊया. आता हे अननसाचे जाड तुकडे, त्यात थोडी साखर, असं करून हे सगळं वा-, वाटून आपण मिक्सरला लावून घेऊया. अशा प्रकारे हे वाटून त्याला गरम करणार आहोत. अगदी जास्त बारीक वाटायचं नाही आणि अननस पिकलेलाच अननस घ्यावा. असं थोडे थोडे करून हे आपण वाटून घेऊया. आता हे आपण वाटून घेतलंय, अगदी बारीक न वाटता मध्ये मध्ये अननसाचे तुकडे तसेच आहेत, ते दाताखाली आले की खूपच छान लागतात. तर आता हे सगळं आपण ह्यात घालून गरम करून घेऊया. आता हा अननसाचा पल्प आणि साखर आपण गरम करून घेऊया आणि एकीकडे आपण पाणी गरम करायला ठेवले. हा चांगला शिजून घ्यायचा. अशी ही अननसाच्या पल्पला पूर्ण उकळी आलेली आहे. आता ह्यात थोडासा पिवळा रंग घालूया, अगदी थोडासा नॉर्मल असा. चला आता आपण शिरा करायला घेऊया. आता आपण तूप घालूया. कढई तापली आहे, तर ह्यात आपण तूप घालूया. तूप गरम झालंय, त्यात आपण आता रवा घालूया आणि रवा आपण खरपूस होईपर्यंत भाजणार आहोत. तोपर्यंत इथे बाजूला पाणी गरम करायला ठेवलंय. पाण्याला उकळी येऊ द्यायची चांगली.
चांगला हा खरपूस होईपर्यंत भाजूया. शिऱ्यामध्ये आपण दूध घालणार नाही आहोत, कारण दूध घातलं तर ते फाटू शकतं. बऱ्याच हॉटेलमध्ये असा हा पायनॅपल शिरा मिळतो, पण आज आपण घरच्या घरी त्याच चवीचा सुंदर असा पायनॅपल शिरा आपण आज घरी बनवणार आहोत. तर रव्याला असा गुलाबी असा रंग आला आहे. आता त्यामध्ये आपण हे काजू बदाम आहे ते घालूया आणि ह्यात आता थोडे ते हे झाले की आता ह्यात आपण हे उकळतं पाणी घालूया. रवा बुडेल इतपत आपण हे पाणी घालूया. घालताना सावकाश घालायचं, नाही तर हातावर ते उडू शकतं. गॅस बारीक करून दोन मिनिटं आपण त्याला झाकून ठेवूया. आता आपण झाकण काढूया. रवा आपला फुलला आहे, अननस शिजवलेला आहे, साखर आणि अननस ते आपण ह्यात घालणार आहोत. मिक्स करून घेऊया. त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर, आपली मूळ अननसाची चव चव तशीच राहिली पाहिजे म्हणून थोड्या प्रमाणात अशी वेलची पावडर. आता पुन्हा आपण ह्यावर झाकण ठेवून चांगली वाफ काढून घेऊया. हे आपल्या भांड्याला लागलेलं आहे, ते आपण अगदी ढवळून त्यात पाणी टाकूया. तीन ते चार मिनिटांनी आपण आता हे झाकण काढून बघूया आपला शिरा तयार झाला काय. आपला तयार आहे हा आपला अननसाचा शिरा. हा कसा असा सुंदर असा शिरा झालाय आपला. आता आपण ह्याचं प्लेटिंग करूया. पायनॅपलच्या फोडींसह आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी दाखवलेला हा पायनॅपल शिरा तुम्हाला आवडला असेल तर घरी नक्की ट्राय करा आणि हो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या रहाटे काकी या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.